अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत, त्यामुळे आपण अष्टविनायकाबद्दल जाणून घेणार आहोत. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील गणपतीच्या 8 स्वयंभू मंदिराचा एकत्रित समूह. या मंदिरांना योग्य विशिष्ट क्रमाने भेट देणे, दर्शनाला जाणे म्हणजे अष्टविनायक यात्रा करणे. अष्टविनायक यात्रेतील पहिला गणपती म्हणजे मयुरेश्वर, मोरगावचा श्री मयुरेश्वर. पुण्यापासून 55 किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे जिल्ह्याच्या बारामती तालुक्यातील मोरगाव या गावी कहाऱ्या नदीच्या काठावर श्री मयुरेश्वर मंदिर स्थित आहे. या परिसराला स्वयंभू भूस्वनंदा या नावाने सुद्धा ओळखले जाते. मोरगाव याचा शब्दशः अर्थ मोराचे गाव असा आहे. कोणी एकेकाळी या गावाचा आकार मोराप्रमाणे तर होताच, शिवाय येथे भरपूर प्रमाणात मोराची वस्ती होती, म्हणून या गावाला मोरगाव म्हटले जाते. अष्टविनायक तीर्थयात्रेची सुरुवात ही या मंदिराच्या दर्शनाने केली जाते. अष्टविनायक मंदिरामध्ये हे सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला 4 प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास 50 फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात 2 दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करताच 6 फुटी उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. उंदीर आणि नंदी हे मंदिराचे जणू पहारेकरी आहेत. या काळात या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंड ही डावीकडे वळालेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडविलेले आहेत. या मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. मंदिरात रिद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्त्या देखील आहेत. आता अष्टविनायकामधील दुसरा गणपती सिद्धटेकचा श्री श्री सिद्धिविनायक मंदिर. हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या गावापासून 48 किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर स्थित आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. मोरगावहून 2 तासाच्या अंतरावर सिद्धटेक येथे हे मंदिर असून तेथे पोहोचण्यासाठी चौफुला फाटा मार्गे प्रवास करावा लागतो. श्री क्षेत्र सिद्धेश्वराची सिद्धिविनायक कथा आख्यायिकेनुसार जेव्हा ब्रह्मदेवांना सृष्टी निर्माण करायची होती तेव्हा त्यांनी ओम आकाराचा अखंड जप त्यांच्या तपस्येने गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करण्याच्या त्यांच्या इच्छेला पूर्णत्वास जाण्याचा वर दिला.
ओंकाराचा जप.
असे मानले जाते की श्री संत मोरया गोसावी आणि खेडचे संत नारायण महाराज यांना या ठिकाणी मुक्ती मिळाली. श्री सिद्धेश्वर सिद्धिविनायक हे मंदिर आणि परिसरातील सिद्धिविनायक देवळातील मूर्ती ही स्वयंभू असून ती 3 फूट उंच आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख असून या गणपतीची सोंड ही उजवीकडे आहे. अष्टविनायकापैकी एकच गणपती आहे ज्याची सोंड उजवीकडे आहे. ही गणपतीची स्वयंभू मूर्ती पितळेच्या चौकटीत स्थित आहे. गणपतीचे पोट जास्त मोठे नसून मांडीवर रिद्धी आणि सिद्धी बसलेले आहेत. गणपतीच्या दोन्ही बाजूला जय विजय यांच्या पितळेच्या मूर्ती स्थित आहेत. गणपतीची मुद्रा अतिशय शांत आहे. असे म्हटले जाते की सिद्धिविनायकाच्या 5 प्रदक्षिणा करणे अतिशय फलदायी आहे. अजून राहिलेले गणपती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.